कोकणातील माती आणि सण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या गावातील, माझ्या वाडीतील जय भवानी मित्र मंडळाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. मागील तीस वर्षापासून वेगवेगळे उपक्रम राबवून लोकहिताची कामे करणारे हे मंडळ आहे. त्या उपक्रमापैकी असणारा वृक्षारोपण हा देखील एक उपक्रम आहे. दरवर्षी शहरामध्ये राहणारे चाकरमानी दोन दिवसासाठी गावी येऊन आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करत असतात आणि नुसती लागवड न करता त्या वृक्षांचं संगोपन देखील तितक्याच काळजीपूर्वक केलं जातं. आता आपण पाहताय की गावातील गावदेवीच्या परिसरामध्ये देखील वृक्षारोपण करण्यासाठी तरुणाई आपल्याला इथे दिसून येत आहे. गेली अनेक वर्षापासून रस्त्याच्या दुतर्फा वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावली जात आहेत. त्यातील काही झाडे आपल्याला आता चांगल्या अवस्थेत इथे पाहावयास मिळत आहेत, तर काही झाडे खूप मोठी झालेली आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. हे हे कार्य करताना आपल्याला कार्यकर्ते या ठिकाणी दिसत आहेत. दरवर्षी जून महिन्यामध्ये गावी येऊन आपल्या ह्या मातीशी जोडलेली नाळ कायम ठेवत ह्या हा तरुण वर्ग हे कार्य अतिशय आनंदाने आणि आपुलकीने करत असतो आणि यासाठी सर्व तरुण एकत्र येत असतात. वृक्षारोपण करण्याबरोबरच यावर्षी स्ट्रीट लाईटची देखील व्यवस्था करण्यात आली. ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट उपलब्ध नव्हत्या त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट लावण्याचं काम कार्यकर्त्यांमार्फत करण्यात आलं. ज्या ठिकाणी रात्रीच्या वेळी खूपच अंधार असे आहे त्या ठिकाणी यांची उभारणी करण्यात आलेली आहे, हे आपण या ठिकाणी पाहू शकता. यामुळे रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या ग्रामस्थांना देखील सोयीस्कर व्हावं हा त्यामागचा हेतू आहे. यासाठी सर्व अंगमेहनत ही कार्यकर्त्यांनी घेतलेली होती. स्ट्रीट लाईटसोबत हीट अरेस्टर देखील वाडीमध्ये बसवण्यात आलेले आहे, जेणेकरून विजेपासून वाडीचं संरक्षण व्हावं हा हेतू आहे. वृक्षारोपणाचा कार्यक्रम आटोपल्यावरती कार्यकर्ते डोंगरातील एक झरे झऱ्यावरती एक नाला बांधलेला आहे, त्या त्याच्यामध्ये गाळ साचलेला होता, तर तो देखील साफ करण्यासाठी सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी तो सर्व गाळ साफ करून तो गाळमुक्त केलेला आहे की ज्याचं शुद्ध पाणी वाडीतील लोकांना वापरण्यासाठी मिळेल. वृक्षारोपणाबरोबरच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्याचा देखील दरवर्षीचा उपक्रम याही वर्षी राबवण्यात आला. त्यासाठी वाडीतील शाळेमध्ये सर्व ग्रामस्थांच्या समवेत आलेल्या कार्यकर्त्यांनी शालेय विद्यार्थ्यांना ते साहित्य वाटप केले. तत्पूर्वी कार्यक्रमाची सुरुवात उपस्थितांचं स्वागत करून करण्यात आली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करताना ग्रामस्थांच्या बरोबर सर्व कार्यकर्ते देखील या ठिकाणी आपण पाहू शकता. या प्रकारे हे उपक्रम अतिशय आनंदामध्ये दोन दिवसामध्ये पूर्ण करून <coughs> कार्यकर्ते रविवारी आपल्या मार्गस्थ झालेले. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असा उपक्रम आपल्या गाव गावामध्ये देखील आयोजित.